रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आणि जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक शालेय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमॅन आणि रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य अरुण शेठ भगत यांच्या शुभ हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून झाले. क्रीडा ज्योत प्रज्वलित झाल्यानंतर विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ देण्यात आली. या उद्घाटन सोहळ्यावेळी विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य अनंता शेठ ठाकूर, विश्वनाथ कोळी, ज्येष्ठ नेते जयंतराव देशमुख, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरत, विद्यालयाचे प्राचार्य गोवर्धन गोडगे, रयत शिक्षण संस्थेचे लाईफ मेंबर रवींद्र भोईर, विद्यालयाच्या शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष कुंदन मोकल, ज्युनियर कॉलेजचे विभाग प्रमुख बाबूलाल पाटोळे, ज्येष्ठ शिक्षक देवेंद्र म्हात्रे, एकनाथ ठाकूर, सागर रंधवे, क्रीडा शिक्षक सुरेश पारखे, गुरुकुल प्रमुख संदीप भोईर, ज्येष्ठ शिक्षिका चित्रलेखा पाटील, द्रौपदी वर्तक, योगिता पाटील, चारुशिला ठाकूर, वृषाली म्हात्रे यांच्यासह शिक्षक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी अरुण शेठ भगत यांनी विद्यार्थ्यांनी क्रीडा वृद्धी करतानाच शिस्त अंगी बाणावी आणि आपल्या क्रीडा नैपुण्याने आपले विद्यालय आणि राष्ट्राच्या क्रीडा क्षेत्राची मान उंचवावी, असे उत्तमोत्तम खेळाडू आपल्या विद्यालयातून तयार व्हावेत अशा सदिच्छा व्यक्त केल्या.